नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार योजनांचे पैसे वाटप केले जाणार आहेत. त्या कोणकोणत्या चार योजना आहेत ज्यांचे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, जून महिन्यामध्ये नक्की कोणकोणत्या चार योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, खरीप पेरणीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना बी बियाणे खते खरेदी करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून मदत केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून विविध योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, गेली तीन महिने आचारसंहिता लागू झालेली होती. मित्रांनो, या आचारसंहितेच्या काळामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही योजनांचा लाभ हा मिळालेला नाही. एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावरती इलेक्शनच्या काळामध्ये, आचारसंहितेच्या काळामध्ये आलेला नाही. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जूनला लागणार आहे. निकाल लागल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी आचारसंहिता हटवली जाणार आहे. मित्रांनो, आचारसंहिता बंद झाल्याच्या नंतर लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती लाभ वितरित व्हायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आचारसंहिता बंद झाल्यानंतर राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांचे लाभ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करायला सुरुवात होणार आहे. त्याच्यातली पहिली योजना म्हणजे pik vima योजना. मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामाचा pik vima शेतकऱ्यांना जून महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यात वाटप केला जाणार आहे. आचारसंहिता बंद झाल्यानंतर लगेच पीक विम्याचं वाटप शेतकऱ्यांना होणार आहे. कोणत्या शेतकऱ्यांना होणार आहे? ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये नुकसान झाल्याच्या नंतर बहात्तर तासाच्या आत पूर्वसूचना दिलेली होती, क्लेम केलेले होते, अशा शेतकऱ्यांचा क्लेम केलेला pik vima त्यांच्या खात्यावरती वितरित करायला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, संपूर्ण राज्यात क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना दिवाळीमध्येच पंचवीस टक्के pik vima वितरित करण्यात आलेला होता आणि उर्वरित पंचाहत्तर टक्के pik vima आतापर्यंत शेतकऱ्यांना वितरित झालेला नाही. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये हा पंचाहत्तर टक्के pik vima सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. मात्र उर्वरित जिल्ह्यांमध्ये आचारसंहितेमुळे तो pik vima वाटप करण्यात आलेला नाही. आता आचारसंहिता संपल्यानंतर लगेच या पंचाहत्तर टक्के पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा pik vima मिळणार आहे का हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर याच्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. ज्या शेतकऱ्यांचा क्लेम कॅल्क्युलेटेड असं स्टेटस दाखवत आहे अशा शेतकऱ्यांचा pik vima जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. तुम्ही तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा pik vima मिळणार आहे का याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती मिळेल. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये पैसे मिळणाऱ्या योजनेतील दुसरी योजना आहे ती म्हणजे dushkali anudan. मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी एक शासनाच्या माध्यमातून जी आर काढण्यात आलेला होता. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये dushkali anudan जाहीर करण्यात आलेलं होतं. आता मित्रांनो, हा dushkali अनुदानाचा जी आर आल्याच्या नंतर लगेचच आचारसंहिता लागू झालेली होती. आचारसंहितेमध्ये सुद्धा हे dushkali anudan वाटप केलं जाईल अशी अपेक्षा होती, मात्र असं न करता शेतकऱ्यांच्या kyc पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि मित्रांनो डीबीटीच्या माध्यमातून या dushkali अनुदानाचं वितरण सुद्धा जून महिन्यातच केलं जाणार आहे, आचारसंहिता संपल्यानंतर केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, जून महिन्यामध्ये पैसे वितरित करण्यात येणारी सर्वात महत्त्वाची योजना ती आहे केंद्र शासनाची योजना म्हणजेच पीएम किसान सन्मान निधी योजना. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे सुद्धा पैसे जून महिन्यामध्येच तुमच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता तुमच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेला होता आणि तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, पीएम किसान सन्मान निधी योजनेचा प्रत्येक हप्ता हा चार महिन्याच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जातो. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस जून या कालावधीमध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या वितरणाचे चार महिने पूर्ण होणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जाऊ शकतात. तसेच मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून नवीन सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता सुद्धा पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्यासोबत वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये असे एकूण मिळून चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित होण्याची शक्यता आहे. याच्याबद्दलची फिक्स तारीख आतापर्यंत देखील ठरलेली नाही, मात्र फिक्स तारीख ठरल्यानंतर लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मी अपडेट घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जून महिन्यामध्ये शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाणार आहे आणि याच्याबद्दलची महत्त्वाची अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, हे अपडेट जर तुम्हाला आवडले असेल, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.